सर्व खरेदीवर 10 ते 50% सवलत. भरपूर व्हरायटीजमध्ये कपडे खरेदीची सुवर्ण संधी आहे आपल्याला
श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल मध्ये. आमचा पत्ता: देशिंग रोड, यशवंत नगर, कवठे महांकाळ, जिल्हा सांगली.
फोन संपर्क 8177959004.
मंत्री पदाच्या स्पर्धेत आमदार गोपीचंद पडळकर यांचे नाव आघाडीवर. आमदार गोपीचंद पडळकर यांचे मंत्रिपद निश्चित झाल्याची चर्चा. महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीची सत्ता स्थापन होत आहे. या सत्ता केंद्रामध्ये सांगली जिल्ह्याला मंत्रिपद मिळणार असल्याची चर्चा राजकीय घडामोडींमध्ये जोरदार सुरू आहे. सांगली जिल्ह्याला यापूर्वी मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश भाऊ खाडे यांना कामगार मंत्रिपद मिळालेले होते. या टर्ममध्ये मात्र जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर अथवा सांगली विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुधीर दादा गाडगीळ यांना मंत्रिपद मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. आमदार गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पार्टीचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय समजले जातात. आमदार गोपीचंद पडळकर यांना राज्यमंत्रीपद मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. सांगलीमध्ये भाजपला टिकवून ठेवण्यासाठी आमदार सुधीरदादा गाडगीळ यांना मंत्रिपद दिले जाईल अशी चर्चा सुरू आहे. आमदार गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पार्टीचे धाडसी नेते म्हणून ओळखले जातात. संपूर्ण महाराष्ट्रात आमदार गोपीचंद पडळकर यांनी भाजपवाढीसाठी चांगले प्रयत्न केलेले दिसून आले आहेत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व काँग्रेस पक्षांच्या नेत्यांवर धाडसाने बोलणारे, त्यांचे भ्रष्टाचार उघडकीस आणणारे आमदार गोपीचंद पडळकर एकमेव नेते आहेत. सध्याच्या मंत्रिपदाच्या स्पर्धेमध्ये आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या नावाची मात्र चर्चा जोरदार सुरू आहे. भाजपचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या टर्ममध्ये कोणाला मंत्रिपदाची संधी देणार याकडे सांगली जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.